चला नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमची MPSC गट ब ची जाहिरात आलेली आहे. 9 नोव्हेंबर या दिवशी तुमचा पूर्व पेपर असणार आहे. किती? 9 नोव्हेंबर. ठीक आहे. आता तुम्ही जर 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं MPSC ची तयारी करत आहात, परंतु जर तुमची पूर्व परीक्षा निघाली नसेल तर नेमकं चुकतंय का? ठीक आहे, ते मग आपण पाहणार आहोत. एक 65+ मार्क घेणं शक्य आहे का? तर हो. कशा प्रकारे घ्यायचं, नेमकं करायचं काय? अनेक वर्ष, एक 2-3 वर्ष झाले अनेक मुलं मला भेटताय की सर पूर्व परीक्षेला 2 मार्कानेच गेले यावेळेस, सर मागच्या वेळेस 2 मार्काने झाले. आता नेमकं तुम्ही 2 मार्काने, 1 मार्काने, 4 मार्काने जातायत म्हणजे तुमची चूक कुठे होती? तुमचा अभ्यास तर तुम्ही रेग्युलर करताय, वेळापत्रकानुसार अभ्यास करताय, सकाळी 7ला तुम्ही रिडिंगला जाताय, रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही रिडिंगलाच असता. अजिबात थोडा वेळापत्रक तुम्हाला तुमचा अभ्यास, तुमची रिडिंग याच्या व्यतिरिक्त त्या शहरातली जास्त काही माहिती नाहीये. तुम्ही पुण्यात असू द्या, छत्रपती संभाजीनगर असू द्या, नागपूरला असू द्या, काही फरक नाही पडत. मग नेमकं तुमच्या चुका कुठं होत आहे? ठीक आहे, तर ते सविस्तर आपण इथं तुम्हाला मार्क काय घ्यायचे, कशा प्रकारे तुमच्या चुका नेमक्या काय होतात, कुठल्या घटकाकडे तुम्ही दुर्लक्ष करतात. मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला त्याच घटकाला कमी मार्क होते, यावेळेस सुद्धा तुम्हाला त्याच घटकाला कमी मार्क होते, नेमकं कारण काय ते सविस्तर बघूया. पहिला तुमचा सिलेबस काय आहे नेमकं? MPSC गट ब ची जी जाहिरात आलेली आहे, ठीक आहे, त्याच्यात PSI जागा आल्या नसतील, जागा ऍड होतील त्यांनी सांगितलंय. SR च्या जागा आल्या नाहीत, त्या सुद्धा जागा त्यामध्ये ऍड होऊ शकतात. ओके, चला आता बघूया आपण या ठिकाणी तुमचा सिलेबस. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे काय दिलं 65+ मार्क कसे घ्यायचे, कुठल्या सब्जेक्टला जास्त फोकस करायचा, आणि नक्कीच 100% पूर्व परीक्षा 9 नोव्हेंबर साठी तुम्हाला ते फायदेशीर ठरेल. ठीक आहे, चला घेऊया. नंबर 1, तुमच्या सिलेबसवर येऊया, नंतर बोलूया आपण तुमचा सिलेबस. एक सेकंड, हा ठीक, आलोय आपण. ओके, तर तुमची पूर्व परीक्षा सर्वांना माहिती आहे, एकच पेपर असतो, 100 प्रश्न 100 गुण असतात. तुमचा मुख्य पेपर असतो, 2 पेपर असतात, 400 गुणासाठी असतात. आणि जर इतर पद सोडले, फक्त PSI चा जर विचार केला तर त्यासाठी PSI ला तुमची शारीरिक चाचणी असते 100 गुणाची आणि मुलाखत असते 40 गुणाची. मग PSI सोडून इतर जे पद आहे, तुमचे STI पद आहे, ठीक आहे, ASO पद आहे, SR पद आहे, याला तुमची ना ग्राउंड आहे ना तुमचा इंटरव्ह्यू आहे, फक्त PSI आणि PSI च्या जागा आल्या नाही, SR च्या जागा आल्या, फक्त STI च्या ASO सध्याच्या जागा आहेत त्या सुद्धा या जाहिरातीमध्ये ऍड होतील. आता तुम्ही जर पाहिलं तर तुमची प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण जे आहे तर तुम्हाला एकूण 7 विषय आहेत, गणित बुद्धिमत्ता धरून 8 विषय आहेत. एकूण प्रश्न संख्या तुमची 100 आहे, 100 गुण आहे. आणि ज्याची पदवी झालेली आहे, डिग्री कंप्लीट झालेली आहे किंवा जो डिग्रीच्या थर्ड इयरला अपियर आहे तो सुद्धा फॉर्म भरू शकतो. माध्यम तुमचं प्रश्नाचं मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमातून आहे. 1 तासाचा कालावधी आहे. ठीक आहे, आता या तुमचा सिलेबस, हा तुमचा आता निगेटिव्ह जी सिस्टीम आहे 1/4 निगेटिव्ह आहे. ठीक आहे, 25% म्हणजे 1/4 तुमची निगेटिव्ह सिस्टीम आहे. एक जर तुमचा जर प्रश्न चुकला, ठीक आहे, एक प्रश्न तुमचा जर चुकला तर त्यातून 0.25 मार्क हे वजा होतात. एक प्रश्न जर चुकला, 1/4 तुमची निगेटिव्ह सिस्टीम आहे. यात काय बोलायचं नाही सांगतो. पुढचं तुमचा मेन तुमचा सिलेबस घेऊ द्या. आता हा तुमचा सिलेबस 9 नोव्हेंबरला तुमची जी पूर्व परीक्षा आहे, सॉरी किती, 9 नोव्हेंबर लक्षात ठेवा, 2025 या दिवशी तुमचा पूर्व परीक्षेचा पेपर असणार आहे. आणि इथंच तुम्ही जे काय आतापर्यंत अभ्यास केलाय त्याचं भवितव्य असणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं काय, तर तुमचा इतिहास आहे, या इतिहासामध्ये तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास आहे, त्यात महाराष्ट्राच्या इतिहासाला जास्त फोकस असतो. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही भूगोल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल आहे, जगाचा भूगोल आहे आणि भारताचा भूगोल सुद्धा तुम्हाला त्यावरती प्रश्न विचारतात. त्याच्यासोबत तुमचा अर्थव्यवस्था, ज्याला आपण इकॉनॉमिक्स म्हणतो, हा एक इकॉनॉमिक्स सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडी, ज्याला आपण करंट अफेअर म्हणतो, चालू घडामोडी म्हणतो, तो एक आहे. त्यानंतर तुमचा राज्यशास्त्र, ज्याला आपण पॉलिटी म्हणतो, हा पाचवा विषय आहे. त्याच्यानंतर सहावा तुमचा सामान्य विज्ञान हा विषय जरा अलीकडच्या काळामध्ये हा थोडासा मागच्या काही 2 एक्झामला थोडं हार्ड मध्ये होता, पण आता तुमचा ग्रुप सी चा पेपर झाला त्याला व्यवस्थित विचारला. त्यानंतर तुमचं अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही एकत्रच, एकूण 7 सब्जेक्ट धरू, अंकगणित बुद्धिमत्ता आपण एकच धरू. टोटल समजून घ्या, अंकगणित बुद्धिमत्ता एकूण 7 तुम्हाला विषय आहेत. आता मला सांगा, एक 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले तुम्ही अभ्यास करताय, पूर्व परीक्षा तुमची निघलेली नाही, अजून सुद्धा तुम्हाला मेनचा पेपर देता आला नाही अशांसाठी. आणि जे नवीन आहेत त्या नवीन लक्षात ठेवा, हे तुमचे एकूण 7 विषय आहेत आणि गणिताला 7 दिले, बुद्धिमत्ताला 8, तर आपण 7च धरू. आता या महत्वाचं त्याचा जो पॅटर्न आहे, पॅटर्न कसा, तर बघा तुमचा इतिहास जे आहे या इतिहासाला 10 प्रश्न 10 मार्कासाठी विचारतात. त्याच्यानंतर हा जो भूगोल आहे या भूगोलाला 10 प्रश्न 10 मार्कासाठी विचारतात नवीन पॅटर्न नुसार. तुमचं इकॉनॉमिक्स आहे, एकूण 15 प्रश्न 15 मार्कासाठी या इकॉनॉमिक्सला विचारतात. त्याच्यानंतर चालू घडामोडी, ज्याला आपण करंट अफेअर म्हणतो, या चालू घडामोडीचे 15 प्रश्न 15 मार्काला विचारतात. पॉलिटी आहे 10 प्रश्न 10 मार्काला विचार, 15, आता 15 पॉलिटीला सुद्धा एक 15 प्रश्न 15 मार्काला विचारतात. सामान्य विज्ञान 15 प्रश्न 15 मार्काला. तुमचं अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून एकूण 20 प्रश्न तुम्हाला विचारतात. हा तुमचा टोटल 100 मार्काचा पेपर आहे. किती मार्क आहेत? टोटल 100 मार्काचा पेपर आहे. आता या पेपरमध्ये महत्वाचं जर पाहिलं तर बघा इथलं हे जे सब्जेक्ट आहे कुठले, अर्थव्यवस्था 15 मार्क, तुमची चालू घडामोडी 15 मार्क, तुमचं पॉलिटी 15 मार्क, तुमचं सामान्य विज्ञान 15 मार्क, तुमचं अंकगणित बुद्धिमत्ता या दोघीला 20 मार्क. हा जो सब्जेक्ट आहे तर याला 80 मार्क आहे. राहिला तुमचा इतिहास आणि भूगोल 10-10 मार्क आहेत. आता इथं तुम्हाला नेमकं तुमचं चुकतं काय तर बघा, सगळ्यात महत्वाचं हा जो घटक आहे कुठला, हा घटक, या घटकाला आहेत 20 मार्क. किती आहेत या घटकाला? तुमचे 20 मार्क आहेत. अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर मला सांगा, तुमची जर पूर्व भविष्य 1-2 मार्काने गेला असेल तर सगळ्यात महत्वाचा आणि मॅटर करणारा इफेक्ट तुमचा गणित आणि बुद्धिमत्ता. या गणित आणि बुद्धिमत्ताला तुम्हाला किती मार्क आलेत बाबांनो? तुम्ही पूर्व परीक्षा दिली असेल, ग्रुप सी ची दिली असेल, ग्रुप जी बी ची दिली असेल मागची, तर कमी याचं कारण, कारण तुम्ही रोज जीएस, इतकं जीएस वाचता तुम्ही रोज, हा जो घटक आहे या घटकाला तुम्ही वेळ देत नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला नियोजन करायचंय. गणित आणि बुद्धिमत्ता हा जो घटक आहे त्याला वेळ देण्याच्या अगोदर त्याचं नियोजन बनवायचंय. काय नियोजन करायचंय की आजपर्यंत MPSC ने जेवढ्या काही एक्झाम घेतल्या असेल, तुम्हाला मार्केटमध्ये एवढे पुस्तकं आहेत, फ्रीमध्ये विश्लेषण दिलेलं आहे त्यांनी, जास्त डोकं लावायची आवश्यकता सुद्धा नाही. त्यातले सगळे गणित आणि बुद्धिमत्ताचे PYQ जे आहेत, ठीक आहे, PYQ जेवढे गणित आणि बुद्धिमत्ताचे सगळे सोडवायचे. कळत नसेल कोणाची बॅच ज्यांची असेल त्यांची बॅच घ्या, काही प्रॉब्लेम नाही, स्वतः अभ्यास करा, काही प्रॉब्लेम, परंतु तिथं अजिबात हायगाई करू नका. आपण थोडंसं पैशाकडे विचार करतो. तुम्हाला कोणाची गणित बुद्धिमत्ता बॅच लावा, त्याची बॅच लावा, कळत नसेल पुन्हा करा, पुस्तक वाचा, त्याच्यासोबत झालेले PYQ हा प्रश्न या याच्यातून आलेला आहे, मला कळत नाही, परत करा. कारण गणित बुद्धिमत्ता असा विषय आहे त्याला कंटिन्यू कंटिन्यू रिव्हिजन पाहिजे. जर रिव्हिजन नसेल तर लक्षात ठेवायचं तिथं तुमचा आयत्या टायमाला प्रश्न तुम्हाला सोडवता येत असूनही उत्तर कळत नाही, नेमकं कसं सोडवावं कळत नाही. त्यामुळे रोज एक वेळ तुम्ही मेस लावू नका, पण रोज काय करा, गणित आणि बुद्धिमत्ता तुमचा 2 तास ठरवून द्या. आता MPSC साठीच म्हणत नाही, तर इतर सरळ सेवेला सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे रोजचे रेग्युलर 2 तास या विषयासाठी नक्की काढून ठेवा. गणित आणि बुद्धिमत्ता 20 मार्क आहे. आता तुमचा सामान्य ज्ञानाचा जर विचार केला तर इथं हा जो पेपर आहे काही वेळेस तुमचा टफ विचारतात, ठीक आहे, परंतु क्वालिटी जे आहेत या क्वालिटीला 15 पैकी 15 मार्क घेतात मुलं. गणित बुद्धिमत्तेला अनेक मुलं आहेत ज्यांना तुम्ही जर पाहिलं असेल तर पूर्व परीक्षेला 70 70 72 72 मार्क आहेत, ते इथं गणिताला या 20 पैकी त्या मुलांना 18 18 मार्क असतात. किती? 18. मग तुम्हाला कमीत कमी या गणित आणि बुद्धिमत्ताला एक 15 ते 16 मार्क जर आले ना, 15 ते 16 मार्क, कमीत कमी 15 ते 16 मार्क तुम्हाला या गणित आणि बुद्धिमत्ताला येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला आता, कारण नवीन मुलं आले, तुम्ही बघा रिझल्टमध्ये जे मेनचे रिझल्ट लागतात ना, फायनल रिझल्ट, त्याच्यामध्ये आता आलेले मुलं त्यांचं बेसिक एवढं पक्का आहे, गणित बुद्धिमत्ता असेल, तुमचा मेन्सला इंग्रजी असेल, बेसिक खूप पक्का आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्या पोरांसोबत आता त्या स्पर्धेमध्ये उतरायचं तर इथं तुम्हाला रोज कमीत कमी, मी कमीत कमी वेळ म्हणतो कमीत कमी 2 तास तुमचा जो वेळ असेल तो वेळ ठरवा. त्या वेळा व्यतिरिक्त इथं दुसरं काही घ्यायचंच नाही. गणित बुद्धिमत्ता आणि PYQ पहिलं सगळे MPSC PYQ करून घ्या, कारण MPSC सगळे गणित त्या रिलेटेडच आहेत PYQच्या, त्यामुळे तुम्ही पहिले PYQ करून घ्या. चला गुड आफ्टरनून सर म्हणताय, चला निहाय, ओके welcome. तर इथं त्याच्यानंतर बघा राज्यशास्त्र, तर राज्यशास्त्राचे सगळे PYQ म्हणजे सगळ्यात अगोदर नवीन आहे MPSC तयारी करतात PYQ सगळे वाचा, सगळे PYQ वाचा. PYQ साठी तुम्ही एकदा वेळ द्या तुमचा ठरलेला, एक 3 तास जे काय असेल तुमचं डिस्कशन करत असाल डिस्कशन करा, परत PYQ तुमची एक्झाम 9 नोव्हेंबर आहे, या 9 नोव्हेंबर पर्यंत कमीत कमी तुमचे 4 ते 5 वेळेस PYQ सगळे वाचून झाले पाहिजे. किती? कमीत कमी एक 5 ते 6 वेळा सगळे MPSC चे जेवढे काय PYQ तुमचे विचारलेले आहेत, गट ब ला विचारले असतील, गट क ला विचारले असतील, सगळे PYQ वाचून काढा. कारण अनेक प्रश्न MPSC चे इकडे रिपीट होतात, इकडे तिकडे रिपीट होतात, त्यामुळे PYQ करा. 40% पेपर तुमचा 100% पैकी 40% पेपर हा फक्त आणि फक्त PYQ cover करतो. PYQ ज्यांनी PYQ केले ते सगळे मुलं या ठिकाणी काय. त्याच्यानंतर चालू घडामोडी आहे, या चालू घडामोडीला कमीत कमी तुम्हाला 10 मार्क येणं गरजेचं आहे. किती? कमीत कमी या 15 पैकी 10 मार्क चालू घडामोडीला येणं आवश्यक आहे. इकॉनॉमिक्सला अनेक जण आहेत, त्या इकॉनॉमिक्सला 13 मार्क घेतात, ठीक आहे, 12 मार्क घेतात, भरपूर मार्क. तर एवढे मार्क तुम्हाला इकॉनॉमिक्सला येणं गरजेचं आहे. इकॉनॉमिक्स असं काय हार्ड विचारत नाही, काही चालू घडामोडी प्रश्न असतात, काही आकडेवारी असेल तर हार्ड लेवलचे, ठीक आहे, पण सरासरी तुमचे PYQ related question खूप सारे इकॉनॉमिक्सचे विचारतात, त्यामुळे इकॉनॉमिक्स सुद्धा एवढे मार्क येणं अपेक्षित आहे. आणि इकडे जर पाहिलं असेल तुम्ही बघा, हा जर भाग पाहिला असेल हा भूगोलाचा, इथं मुलं आउट ऑफ 10 पैकी 10 घेतात, एक मार्क भूगोल असेल, पॉलिटी असेल, इथं 10 पैकी 10च मार्क, पॉलिटीला 15 15 घेतात, भूगोलाला 10 पैकी 10 मार्क घेतात. एखादा प्रश्न अवघड आला तर ठीक आहे, एक 9 मार्क आपण धरून सोडू. इतिहास आहे, काही इतिहासा रिलेटेड प्रश्न जर तुम्हाला डीप मध्ये विचारले तर कमी काही मुलाला मिळत नाही मार्क. साधारणतः इथं सुद्धा तुम्हाला 8 मार्क, एवढे मार्क जर तुम्ही व्यवस्थित करा, त्यात तुम्हाला गणित बुद्धिमत्ताला आता सिक्वेन्स नुसार वेळ द्या. तुम्हाला गणित बुद्धिमत्ता 20 मार्कला विचारता का, त्याला थोडा जास्त वेळ द्या. त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य विज्ञान 15ला विचारतात, त्याला वेळ द्या. पॉलिटी तुम्हाला 15ला विचारतात, त्याला वेळ द्या. चालू घडामोडी काही मुलं आहेत चालू घडामोडी कधी येत आहे, एक्झाम जवळ आली की त्या महिन्याभरात चालू घडामोडी करतात. तुम्ही रेग्युलर रोज करा चालू घडामोडी. चालू घडामोडी तुमचा वेळ ठरवून द्या, रोज रेग्युलर चालू घडामोडी करा, ठीक आहे. याला तुमचा एक सकाळचा वेळ, दुपारचा वेळ जो काय असेल ते 2 तासाचा वेळ ठरवून द्या. त्यांना गणित बुद्धिमत्ताला चालू घडामोडीचा डिस्कशन करा.
डिस्कशन फक्त चालू म्हणजे कोणतंही करा, माझं काय म्हणणं नाही, पण चालू घडामोडीचं तुमचे जेवढे काही MPSC करणारे मुलं असतील, तुमचे जे काय रिडिंगवाले असतील, तर तुमचा एक ग्रुप बनवा. ठीक आहे, ज्यांच्यासोबत तुमचं पटतंय अशाचा ग्रुप बनवा आणि रोज रेग्युलर चालू घडामोडीचं रिव्हिजन करा. ठीक आहे, झालं इकॉनॉमिक्स व्यवस्थित वाचा, हा तुमचा सिलेबस झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हे जे घटक आहे, हे घटक याला जरा जास्त महत्व द्या. ओके, हे अर्थव्यवस्था म्हणजे इकॉनॉमिक्स, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, कारण हे तुमचे 80 मार्काचे घटक आहे. भूगोल महाराष्ट्र असेल, भारताचा असेल, ते क्वेश्चन जरा जनरल टाईप मध्ये विचारतात, सरासरी मागचेच PYQ असतात. इतिहासाचा थोडंसं अवघड भाग विचारतात, पण त्याला 10-10चं वेटेज आहे. या भागाला जास्त तुम्ही महत्व द्या नक्की. आणि त्यातलं त्यात गणित बुद्धिमत्ताला रोज 2 तास काढून ठेवा, नक्की तुम्हाला पूर्वपरीक्षेला मार्क येतील. तुम्ही सुद्धा तुमची जर पूर्वपरीक्षा दिली असेल तर हाच घटक महत्वाचा ठरला असेल जिथे तुम्हाला कमी मार्क आले. आता जर ग्रुप बी चा पेपर असेल, ग्रुप सी चा पेपर असेल, सोपे होते, पण मुलांना मार्कच आले नाही, 9 मार्क, 10 मार्क, तर कमीत कमी तुम्हाला एक 15+ मध्ये मार्क या गणित बुद्धिमत्ताला आले, ठीक आहे, चालू गणितला एक 10 मार्क आले तर तुमचा रिझल्ट नक्की येऊ शकतो. हा, आणि उद्यापासून आपली PYQ batch सुरू होत आहे. उद्यापासून रेग्युलर एक PYQ batch आहे, बॅच मध्ये फ्री आहे, फ्री आहे. जेवढे काही MPSC ने आतापर्यंत घेतलेले, ठीक आहे, जे काय PYQ आहेत हे सगळे PYQ batch उद्यापासून सुरुवात आहे, फ्री मध्ये आहे. ठीक आहे, तर ती बॅच सुद्धा आपली जॉईन करा. रेग्युलर जेवढे काय आतापर्यंत घेतले 2016 पासून ते 2024 पर्यंत जेवढे काही MPSC exam झाल्या, सगळे प्रश्न तुमचे रोज रेग्युलर एक 100 प्रश्न तुमचे घेतले जाणार आहेत. किती? रोज रेग्युलर 100 प्रश्न, त्यामुळे त्याला सुद्धा लाईव्ह येऊन जा. ठीक आहे, आणि आपलं टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं मी चांगल्या प्रकारचं रोजच्या जे काय चालू घडामोडी आहेत, मागच्या असतील झालेल्या, आता असतील, तर ते रोज रेग्युलर आहे, कालपासून टाकतोय, तर तिथं सुद्धा चालू घडामोडीचा तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. आपला टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करून द्या. ठीक आहे, यात महत्व द्या, गणित बुद्धिमत्ताला महत्व द्या, तुमचा नक्की त्या ठिकाणी रिझल्ट पुढच्या वेळेस असणार आहे या 9 नोव्हेंबर मध्ये. आणि उद्यापासून नाही, आजपासूनच तुमचं PYQ चा आजचा पहिला पेपर आपण घेणार आहोत रात्रीच्याला एक 8 वाजता लाईव्ह असणार आहोत. ठीक आहे, तर त्यावेळेस लाईव्ह सगळेजण येऊन जा. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या. चला तर इंटरव्ह्यू किती मार्काचा आहे? फक्त PSI साठी 40 मार्काचा इंटरव्ह्यू आहे, बाकीला इंटरव्ह्यू नाही. PSI या पदासाठी इंटरव्ह्यू आहे 40 मार्काचा, आणि लाईक करून द्या सर्वांनी. ओके, चला गुड आफ्टरनून सगळे.